ए, तुला ती काठी कुठे भेटली रे? टोपी काढायला एकदा, चप्पल काढायला त्या काठीनं. आ
काय बी करताय.
काय बी करता येते का? नक्की मी येऊ का तिकडं?
ते इकडून आणि
अरे बापरे, मला तर भीती वाटायली नाही ते यायची.
नाही नाही, एक भीती वाटत नसते. ये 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 ये.
येऊ का? भीती नाही वाटणार मला?
नाही नाही.
मला धर की मग. कुठे येऊ?
आता उडी मार, उडी मार, उडी.
नको बाबा, नको बाबा, मी जाते, मला भीती वाटायली.
आणि हे आहे आता. आता मी हे फेकून दिलं, आता भीती वाटणार नाही.
नको.
अरे नाही नाही नाही.
नाही बाबा, मला भीती वाट लागली.
कसं चलायचं?
सांग बरं.
भीती वाटायली, पण तुला समजले.
हा, कसं मग असं?
हो, आता यायचं.
हा हा, दाखव मला. अरे बापरे, असं इतकं रिक्सी? मी नाही येऊ शकत एवढं रिक्सी बाबा.
ये ये ये. तुम्ही येऊ शकता आणि तुम्ही येऊ शकता.
तुम्ही येऊ शकता का?
या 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 या.
जा जा जा. ते बघ डॅडी कुठे गेले.
माझी गाडी इकडे आली.
डॅडीची गाडी तिकडे गेली. फुल हॅपी संडे. खरंच आम्ही खूप दिवसातून एवढं निवांत बसलो ना आज. खरंच खूप निवांत योगेशमुळं. योगेशनं हट्टच केला, मम्मा चला.
माझी गाडी इकडे चालली.
अरे बापरे, योगेशची पण गाडी तिकडच गेली. दोघांची पण गाडी तिकडच गेली.
असं आणि असं आणि ह्या दगडा पण.
श्रीवर्धन नाव. ए, त्याचा एक फोटो काढोस तर राहू दे.
लॉन पर जाना कायदेशीर कारवाई करेंगे. कारवाई करता वरती गेल्या.
काय होत नाही छोट्या मुलांना,
मोठ्या मुलांना सुद्धा आजपर्यंत.
काय होत नाही. एक हे बघा श्रीवर्धन नाव किती छान असलेली.
डॅडी,
सक्त मनाई आहे वरती जाण्यासाठी.
डॅडी, मम्मा लेना पिंग.
फुल किती छान आहे. योगेश, तुला आवडलं का रे फुल?
पण हा आवडलं.
ओके चला.
पण हे फुल काय आहे?
कोळशी आहे, चला.
कोळसा आहे ते.
बबड्या
कोणता फुल?
बबड्या चला आता नाही घरी.
ना.
चल की आपण यानं जाऊत, गाडीनं जाऊत माहिती तिकडं
कुठं?
खेकड्याकडं.
जा बरं, जा तुम्ही, मी गाडी घेऊन येतो, कारण डबल प्रवास करावा लागतंय.
हा बरं जा. हा हा जा.
हा.
इकडं गाडी घेऊन येते काय?
हो हो, आपण चालत चालत जाऊ, डॅडी गाडी घेऊन येतात. चष्मा लाव.
इकडं का?
हो.
आणि थांब.
अरे माझी
टोपी उचला उचला. आता पूर्णच समुद्र दाखवते तुम्हाला. हे बघा कशा आहे सांगा.
इकडं घेऊन येणार आहे गाडी.
आणि नक्की या श्रीवर्धनला, खूप छान आहे असं. हे झाड सुकलं रे, हे बघ. है ना?
ना.
अहो डॅडी गाडी घेऊन यायला गेलेत नाही.
इकडं का?
हा खेकड्याकडे चल आता आपण चालत चालत जाऊ. हा
इकडं का? इकडं आणणार आहे तर ही.
हा आता पूर्णच समुद्र दाखवते तुम्हाला, जस्ट नाही टोटल समुद्राचं पाण्याचं किती किती ऊन आहे ग मा.
पावसाळ्यात नाही येणार.
माझ्या लेकराला बी ऊन लागायले है ना. मग माझ्या सावली सावलीनं चल मा, पायऱ्याने वरती जाते ते बघ. तुला आईस्क्रीम पाहिजे का?
काय?
तुला आईस्क्रीम देते हा मा.
हा.
ओके
मी किती वेळा आईस्क्रीम देणार आहे?
आता आपण मच्छी हे खायचं ना.
मला आईस्क्रीम खायची.
बरं ठीक आहे, आईस्क्रीम खाऊत. झाडं खूपच लावलेत आणि सगळे बदामच आहेत बरं का. है ना बाबा? सगळी बदाम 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 बदाम. आणि प्रत्येक बदामीच्या झाडाला बदाम. काय झालं? चला नाही त्याचे डॅडी नाहीत म्हणून. कोळंबीपासून आपण खेकड्यापर्यंत चालत येऊ शकतो आणि चालत यावं असं वाटत नाही तर आपण तिकडून गाडीवर पण दोन रस्ते आहेत, तिकडून आपण खेकड्यापर्यंत पोहोचू शकतो. नक्की पूर्ण ब्लॉग बघा. योगेशला डॅडी पाहिजे बाबा. कोळंबीपासून खेकड्यापर्यंत आरामात चालत येऊ शकतो आपण. हा दुसरा पॉइंट. ते गाडीवर गेले, आम्ही चालत आलो. अहो ते अर्ध्या रस्त्यातून कलून जाऊ लागला, तुम्ही येत नाहीत म्हणून.
गाडी इकडे आणली ती.
तो काय बोलतो माहितीये का, डॅडीच्या पायऱ्यानं कसं येऊ देतील, डॅडीला गाडी कशी येऊ देतील इकडं. त्या सगळ्या रस्त्याने मला बोलला नाही, कन्फ्यूज.
मी इकडून आलो की.
दादा, मला आईस्क्रीम देऊ शकतो?
खाल्लीस की आईस्क्रीम? आता गोळा नको बाळा.
हा एक पॉइंट आहे. तर तुम्ही नक्की या श्रीवर्धनला, खूप छान आहे.
आईस्क्रीम देऊ शकते मला?
हो हो देते देते देते, एकदा दर्शन घे मग आला तर. ओपन जिम आहे तिकडं, पण आता ओपन जिमकडं नाही जायचं, सासू द्या.
खेकड्यावर जरा धूळ साचले.
चला आपण थोडंसं काहीतरी खाऊत. चल रे, गेला वाटतं तो.
शालाचारीला मुकावा. आईस्क्रीमसाठी पळालाय तो. बाबू, जेवून आहे. टोपी तो सगळ्या रस्त्याने तुमची बघायला नजर. घे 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 घे.
आईस्क्रीम पाहिजे का तुला?
तर बसायला आहे का?
एवढं खुर्ची घेऊ काय मी?
आता खाली करून घ्या ना.
टोपी या गोष्टीची सांभाळतो.
डोक्यावर ठेवा तुमच्या.
खाशील का?
होय, सकाळपासून जेवलाय का तू, सांग मला.
खाशील? हा, नक्की? त्याला नाही पुसायचं.
फालुदा बोलतो ना, आईस्क्रीम खातो.
लेमन सोडा.
येई नाही का वरती? चला आता स्वच्छ धुवून घ्या पहिले त्याचा हात. एक थांब, हात धुवून घे स्वच्छ. आता जायचंय आपल्याला. हात धु, स्वच्छ धु हात.
ते तोंड बी धु.
आईस्क्रीमवर पाणी का रे?
तोंड धु, तोंड धु. ए.
आणि त्याचं तोंड धुते. मला डिक्कीमध्ये हाय रुमाला दोन तीन आणलेत मी छोटे छोटे.
हे घे.
पुसून घ्या आता.
डिक्कीच्या रुमालानं पुसून हो खायचं असेल.
हां, चला, इथे नाही खायचं आता. हे कामापुरतं आहे की ना?
ए, उगा टाइमपास.
चला, पैसे दिले ना? हां, चला चला, आता जायचं ना बाबू?
दुसऱ्या हॉटेलमध्ये चला.
चला आता, आता दवाखान्यात जाऊन यायचं. चला आता आम्ही चाललो, बाय बाय, कारण आता हॉस्पिटलला जायचं आहे. येऊत नंतर कधीतरी. हा रस्ता आहे, इथून आपण बाहेर निघू शकतो. दोन रस्ते आहेत. जो एंट्री केलेला तो कोलंबीचा आणि हे रिटर्न जायचा खेकड्याचा. इथून तिथून टोपी घातली की त्यानं.
ढक्कन लावा लावा. हा. ढक्कन लावा.
मी घेते हातात टोपी. मग टोपी राहू द्यायची.
टोपी नाही ग, पडती रे.
पडती टोपी हवे ना.
हा, हवा काय कमी आहे का?
टाका डिकीत. तर आम्ही घरी चाललो बरं का. व्हिडिओ कसा वाटला तर प्लीज कमेंटमध्ये सांगा.